नमस्कार, मी स्वाती, Foodies Swatiमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण उपवासाची साबुदाणा आणि बटाट्याची चकलीची रेसिपी बघणार आहोत. चला तर मग रेसिपीकडे वळूया. याआधी आपण जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तर इथे व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपल्याला साबुदाणा जो आहे ते दोन ते तीन वेळेस खळखळ पाण्याने धुवून स्वच्छ धुवायचं आहे. नंतर अर्धा बोट इंच पाणी राहील असं आपल्याला तो भिजत घालायचा आहे. पण भिजत आपल्याला दुपारी दोन ते तीन वाजता घालायचा आहे. तर आता हे रात्री दहा वाजताची क्लिप आहे. तर दोन ते तीन वाजता घातल्यानंतर आपला साबुदाणा बघू शकतात अगदी छान असा मऊसूत रात्रीच भिजलेला आहे. पण आता आपल्याला काय करायचं आहे, त्याच्यामध्ये पुन्हा गरम उकळतं पाणी घालायचं आहे. तर त्याआधी काय करून घ्यायचं आहे, आपला जो साबुदाणा छान असा भिजलेला आहे ना त्याला मोकळं करून घ्यायचं आहे, जेणे की आपण जे गरम पाणी सोडणार आहोत ना तर ते पूर्ण साबुदाण्यामध्ये गेलं पाहिजे. तर त्यासाठी मी काय करते, साबुदाणा मोकळा करून घेते. आता काय आहे, मी एकदाच दोन किलो हा साबुदाणा भिजू घातलेला होता. तर मी फक्त ही क्लिप आपल्याला याकरता शेअर करते की कसा मी साबुदाणा भिजू घातला आणि किती क्वांटिटीमध्ये पाणी वगैरे घातलं, केव्हा घातलं. तर ही सर्व प्रोसेस मी फक्त इथे आपल्याला दाखवते. ॲक्च्युली मी यापूर्वी व्हिडिओ शेअर केलेला होता साबुदाणा बटाट्याच्या चकलीचा, तर तेव्हा मी ही प्रोसेस दाखवलेली नव्हती, म्हणून मी पूर्ण आपल्याला आता हा व्हिडिओ डिटेलमध्ये इथे शेअर करते. आता यापूर्वी मी जी उपवासाची चकली आणि उपवासाचं जी कुरडईची रेसिपी शेअर केलेली आहे ना, तर मी तेव्हा हाच आपल्याला क्लिप जी आहे ती शेअर केलेली होती. तर मी काय केलं, एकदाच खूप सारा साबुदाणा भिजू घातलेला होता आणि त्याच्यामध्ये अर्ध्या अर्ध्या क्वांटिटीमध्ये खूप सारे पदार्थ बनवून घेतले. तर आता आपण सोयीनुसार मी इथे आपल्याला क्वांटिटी सांगते. एक किलो जर आपण साबुदाणा भिजू घालत असाल ना तर त्याला आपण जवळपास दोन ते अडीच किलो बटाटे जे आहेत ते सहज आपण घेऊ शकतात. त्याच्यामध्ये अगदी छान असं योग्यरित्या त्याचं प्रमाण आहे. जास्त जर साबुदाणा घातला ना चकली अगदी फुलून येते आणि पांढरं शुभ्र दिसते. आता मी इथे व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे उकळतं पाणी सोडून साबुदाणा छान असा रात्रभर भिजत घातलेला होता. आता ही सकाळची क्लिप आहे माझी. आता काय केलं मी, आपली जी तांदूळ चाळायची चाळणी असते ना बारीक, ती घेतलेली आहे आणि त्या पहिले पाण्याचा हात लावून घ्यायचा आहे आणि आपला भिजलेला साबुदाणा त्या चाळणीतून अशा प्र प्रकारे आपल्याला काढून घ्यायचा आहे. तर ह्या चाळणीचे होल भरपूर असे छान असे मोठ्या प्रमाणात आहे, म्हणून साबुदाणा काढण्यासाठी आपल्याला कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही. अगदी सहजरित्या आपला साबुदाणा जो आहे तो खाली गळून येतो. आणि अशाच प्रकारे आपल्याला बटाटे पण सोलून घेऊन आणि ते पण ह्या चाळणीतनंच आपल्याला काढून घ्यायचे. तर पूर्ण डिटेलमध्ये मी इथे आपल्याला व्हिडिओ दाखवलेला आहे. ह्याच पद्धतीने आपण करा. फक्त साबुदाणा आणि बटाट्याच्या चं प्रमाण जे आहे ते आपण आपल्या आवडीनुसार घेऊ शकतात. जर एक किलो साबुदाणा घेत असाल ना तर दोन ते अडीच किलो आपण बटाटे घेऊ शकतात. खूप छान अशी चवदार आपली चकली होते. तर इथे दाखवल्याप्रमाणे बटाटा आणि साबुदाणा मी दोन्ही चाळणीतनं व्यवस्थितरित्या काढून घेतलेले आहे. आता काढल्यानंतर जर आपल्याला हिरव्या मिरचीच्या करायच्या असेल ना तर आपण हिरवी मिरची घालू शकता किंवा लाल तिखट. तर मी इथे यापूर्वी जो पापड केलेले होते ना बोर्ड पापड, तर ते मी हिरवे बनवले होते, म्हणून मी आता चकल्या जे आहे ते लालच बनवते. तर आता आपण काय करायचं आहे, चवीनुसार मीठ ॲड करून घ्यायचं आहे. तर मीठ जे आहे ना ते अगदी म्हणजे थोडंसं कमीच घालायचं आहे, कारण की ह्या वाळवण्याच्या पदार्थांना काय होतं, मीठ जे आहे ते खारट होण्याची शक्यता असते, म्हणून थोडंसं कमी घालायचं आहे आपल्याला. आणि तिखट मी काय केलं, अगदी झणझणीत अशा ह्या चकल्या बनवलेल्या आहे, कारण की खूप छान अशी चव येते तोंडाला, म्हणून तिखट घालून घेतलं. आणि आता मीठ तिखट घातल्यानंतर आपला साबुदाणा बटाटा आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करताना जर प्रॉब्लेम होत असेल तर मान्या पाण्याचा हात आपण लावू शकता, पण जास्त पाणी वगैरे घालायचं नाही आहे. त्यांनी पीठ जे आहे ते पातळसर होईल आणि आपल्या चकल्या ज्या आहे ते व्यवस्थित अशा ग गळणार नाही. तर मी आता काय केलं, छान असं पिठाचा गोळा तयार करून घेतला. मी आता ह्यावेळेस चकली ना ती वरच बनवणार आहे, कारण की कडकडीत उन्हातच आपण हे जे पदार्थ बनवलेत ना तर छान असे वर्षभर टिकून राहतात आणि छान असे वाळून पण निघतात. तर इथे दाखवल्याप्रमाणे मी साशा घेतलेला आहे. आपण तेलाची बॅग पण घेऊ शकतात, पॉलिथिन घेऊ शकतात, आपल्याला जे सोपं वाटेल ते. तर साशामध्ये आता आपल्याला हे पीठ भरून घ्यायचं आहे आणि आपल्याला हव्या तशा आपण चकल्या ह्या गाळून घेऊ शकतात. गोल किंवा आता जे ट्रेंड निघलेलं आहे ना, कोणी कसं कुरकुऱ्यासारखं पण लांब सडक सोडून घेतात, तर ते पण सोपं जर वाटत असेल तर ते आपण करू शकतात. तर काय कराय, आता चकली मी इथे आपल्याला पूर्ण अगदी जवळून व्हिडिओ शेअर करते, बघू शकतात आपली चकली कुठेही तुटत नाही आहे आणि व्यवस्थितरित्या गाळल्या जाते आहे, कुठल्याही प्रकारचा त्रास नाही होतो आहे. म्हणजे आपण ह्या भरपूर चकल्या ज्या आहेत त्या अगदी व्यवस्थितरित्या तयार करू शकतात आणि गाळण्यासाठी पण काही प्रॉब्लेम होत नाही. जो आपण साबुदाणा आणि बटाटा वाफवून करतो ना तर त्याचं काय होतं, नेहमी चकल्या आहे ना म्हणजे जे नवीन बनवणारे असतात ना त्यांच्याकडनं प्रमाण जर थोडं काही इकडे तिकडे झालं तर त्याच्या चकल्या जमत नाही. पण ह्या कशा चकल्या अगदी व्यवस्थित आपण गाळू शकतात जरी नवीन कोणी करणार असेल. आता मी काय केलं, मध्येच आहे ना जे पीठ उरलं होतं त्याच्या ह्या अशा छोट्या छोट्या पापड्या तयार करून घेतल्या आणि थोडेसे असे वडे पण तोडून घेतले, थोडंसं लांबसर असं कुरकुऱ्यासारखे पण गाळून घेतले. म्हणजे काय होतं, मुलांना वेगवेगळं दिलं ना तर खाण्यासाठी मज्जा येते. तर हे जे पापड आहेत ना हे मी याचे बनवले, जे लास्टला पीठ राहतात ना तर त्याची ज्याची चकली गळत नाही त्या पिठापासून मी छान असे पॉलिथिनवरच थापून घेतले. त्याला आपण बटाट्याचा पापड देखील म्हणू शकतात. आणि लांब पण असे सोडून घेतले. लास्ट लास्टला खूप ऊन असलं ना, एकच आपण एकटंच जर असलं तर करताना पण खूप जीवावर येतो, म्हणून थोड्या थोड्या क्वांटिटीमध्येच भिजू घालायचं आणि छान असे पदार्थ आपले रेडी करायचे. आता ते मी इथे चकल्या ज्या आहेत ते छान असे दोन ते तीन दिवस सुकवून घेतल्या. अगदी त्याला आपण काय करायचं आहे, सकाळी जर घातल्या तर दुपारी आपल्याला पलटून घ्यायच्या आहे किंवा दुसऱ्या दिवशी पण आपण पलटून घेऊ शकतात. तर छान अशा खणखणीत वाळलेल्या आहे आणि मी इथे आपल्याला आता तळून दाखवते. तर छान आपली चकली जी आहे ती दोन ते तीन पट अगदी सहजरित्या फुलून येते आणि फक्त जे आपण तिखट घातलेले तेच लाल झालेले, बाकी आपली चकली जी आहे ती छान अशी फुलून येते. बघू शकतात अगदी पांढरं शुभ्र होती. तर बटाटा आणि साबुदाणा आपण आपल्या आवडीनुसार घेऊ शकतात. बटाटा जास्त पण जर कमी घातला ना तर चकलीला चव येत नाही, म्हणून थोडं हे प्रमाण अगदी योग्य आहे. एक किलो साबुदाण्याला आपण दोन ते अडीच किलो बटाटे घेऊ शकतात, त्यांनी छान अशी चव पण येते, चकली पण फुलते. तर अशाच प्रकारे मी चकल्या ज्या आहेत त्या तळून घेतलेल्या आहे. आता आहे ना जो आपण पापड घातला होता ना तो पण मी इथे आपल्याला तळून दाखवते. अगदी छान असं फुलून आला. आपण हे पण करू शकतात जर आपल्याला चकली करायचं जीवावर आलं असेल ना तर अशा प्रकारे पापड पण आपण तयार करू शकतात किंवा जे वडे घातलेत ना मी ते पण घालून आपण घेऊ शकतात. आता हे लांब लांब पण केलं कसं मुलांना वेगवेगळ्या शेपचे जर आपण दिलेत ना तर मुलं अगदी आवडीने खातात. मार्केटमधून काही विकत आणून न देता आपण असं मुलांना जर तळून दिलात ना तर उन्हाळ्याच्या सुट्ट्यांमध्ये त्यांना खूप अशी भूक लागते इव्हिनिंगला, तर आपण हे असं स्नॅक्स म्हणून पण त्यांना देऊ शकतात. तर चकली अगदी छान अशी खुसखुशीत झालेली आहे, तेलकट झालेली नाही आहे, हातामध्ये ठेवताच अगदी छान अशी ठिसूळ झालेली आहे, लगेच क्रिस्पी आपली ही चकली होऊन जाते. तर बघू शकतात शेप अगदी छान अशी दोन ते तीन पट व्यवस्थितरित्या आपली चकली फुलून आलेली आहे आणि तोडण्यासाठी पण अगदी कडक झालेली नाही, अगदी ठिसूळ झालेली आहे. तर रेसिपी जर आवडली असेल ना तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणे की अशाच नवनवीन रेसिपीजचे व्हिडिओज अपलोड झाल्यावर आपल्याला लगेच त्याचं नोटिफिकेशन मिळेल. Thank you.